राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या सरोजिनी आणि संजीवनी ज्योती दादा भोजने यांचा भगवे फेटे परिधान करून शनिवारी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, शिवविचारांचं पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. शिवविचार मनामनात घराघरात हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा विशेष सन्मान करण्यात आला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी राष्ट्रवादी भवन परिसर दणाणून सोडला. यावेळी सत्कार मूर्तींनी त्यांच्या मनोगतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागानं आमच्या यशाची दखल घेऊन आमचा गौरव केला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवर माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे यांनी त्यांच्या भाषणात सरोजिनी आणि संजीवनी भोजने यांनी MPSC परीक्षेत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. तदनंतर प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांच्या भाषणात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत संकटावर मात करत भोजने कुटुंबियांच्या दोन्ही मुलींनी MPSC परीक्षेत यश संपादन करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. या यशाबद्दल वैयक्तिक 11,000ची स्कॉलरशिप, आर्थिक सहकार्य सन्मान स्वरूपात भेट दिली आणि सरोजिनी व संजीवनी यांचा आदर्श आजच्या युवा पिढीनं घ्यावा असं आवाहन केलं. तसंच वैभव गंगणे यांच्या या कौतुकास्पद उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर सरोजिनी व संजीवनी यांनी आजच्या पिढीसमोर अनोखा आदर्श प्रस्थापित केला असं शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण वाशाळकर, महिला आघाडी सचिव प्राजक्ता बागल, युवक अध्यक्ष सुहास कदम, संघटक दत्तात्रय बडगंची, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर आडकी, OBC sale विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, डॉक्टर सेल विभाग अध्यक्ष महेश वसगडेकर, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, अयुब शेख, अर्चना दुलंगे, शाहीन शेख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आयुष लोकरे यांनी केलं, तर आभार वैभव गंगणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदन मुळे यांनी अथक परिश्रम घेतले.
अहो जीवसृष्टी जन्म घ्यावी, स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, की स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, ही अशी वेळ रोज यावी, नि माणसांचा देव व्हावा, नि माणसांचा देव व्हावा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्याच मान्यवरांचं आणि निमंत्रितांचं, आमंत्रितांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.
संकल्प राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला गेला आणि त्याचा उपक्रम 19 फेब्रुवारीला सुरू झाला आणि आज देखील येत्या 27 तारखेपर्यंत विविध उपक्रम राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आपण पाहिलंय, समानता, शैक्षणिक सुविधा आणि गड किल्ल्याचं संवर्धन आणि तळागाळातील लोकांना न्याय देण्याची भूमिका आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्याचाच संकल्पनेचा भाग, त्याचाच विचार पुढे जावा या माध्यमातून माझे सहकारी मित्र वैभव वेगळे यांनी आज या ठिकाणी आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबीरभाई बागवान आणि महिला अध्यक्ष लोकनकर मॅडम, कार्याध्यक्ष कदम मॅडम, त्याच पद्धतीने युती अध्यक्ष किरण माशाळकर, माझे सहकारी मित्र आनंदरावजी मुस्कटे, महेशरावजी निकंबे, प्रमोदजी भोसले आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, या सर्वांच्या नेतृत्वाखाली, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरामध्ये गेली 19 तारखेपासून विविध उपक्रम या ठिकाणी साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्या गरीब कुटुंबातील, भोसले परिवारातील ज्यांचे पिताश्री हे मेकॅनिकचा व्यवसाय करतात, मेकॅनिकल वर्क करून त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करतात, त्या कुटुंबातील भोजने ताई सरोजिनी ज्योतिदादा भोजने, त्याच पद्धतीने संजीवनी ज्योतिदादा भोजने या दोन्ही बहिणींनी महाराष्ट्र लोकसेवा परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आणि आपल्या कुटुंबाचं, भोसले कुटुंबाचंच नव्हे तर तमाम सोलापूर शहराचं नाव लौकिक त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
स्वप्नील 27 फेब्रुवारी या परवा भेट होत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडियाचे अध्यक्ष वैभव यांनी अतिशय आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं करून सोलापूर शहरामध्ये त्या स्वप्नील भोसले आणि संजीव भोसले या दोन भगिनींनी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन एक सोलापूर शहराचं नाव लौकिक केला. त्यांचा सन्मान घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, सोलापूर शहराचे युवकांचे नेतृत्व करणारे माझ्या सहकारी युवा नेते कार्याध्यक्ष सुब्रमण्य बागवान, महिलांचे अध्यक्ष संगीता जोगदकर, कार्याध्यक्ष चित्राताई कदम, युतीचे अध्यक्ष किरण माशाळकर, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी पूर्व सभापती आनंदजी मुस्तारे, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते महेशजी निकंबे, त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर शेलके वसगेकर, ओबीसी सेलचे अनिल, त्याचबरोबर सर्व सन्माननीय उपस्थित. आपण पाहताय की या जे मुलं आहेत त्यांचा मोठा संघर्ष आणि त्यांच्या संघर्षामध्ये त्यांच्या वडिलांचा आणि आईचा हा त्यांना मिळालेला सपोर्ट. आपण मुलीला शिकवण्यासाठी मुंबईला, पुण्याला किंवा बाहेर ठिकाणी पाठवताना आपण विचार करतो की मुलीला आपण पाठवायला नको. पहिली गोष्ट मी ज्योतिदादांचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी तो विचार केला आणि आपल्या मुलीला एक मुक्त वातावरणात शिकण्याची संधी दिली, त्यामुळे माझे यश बघायला मिळत आहे असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत ज्यांनी घवघवीत यश संपादन करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा लावला, असे सरोजिनी दिदी आणि संजीवनी दिदी या दोघांनीही अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत आपले यश संपादन करून एक सोलापूरमध्ये वैभवात भर टाकली. आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं स्वराज सप्ताहानिमित्त शिवविचार मनामनात, शिवविचार घराघरात या संकल्पनेतून शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आनंददादा चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली आपण छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पुतळा मूर्ती भेट आणि शिवविचारांचं शिवचरित्र पुस्तक या ठिकाणी सत्कार मूर्तींना भेट दिलेला आहे. शिवजयंती खऱ्या अर्थानं वायपट खर्चाला फाटा देत आपण हा उपक्रम राबवलेला आहे. आपण माझं सर्व सामाजिक सोलापूर शहरातील सर्व सामाजिक मंडळांना एक आवाहन राहील की सर्वांनी वायपट खर्चाला फाटा देत डॉल्बी मुक्त शिवजयंती साजरी करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आज राबवणं काळाची गरज आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
Like, subscribe, click on the bell.